नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत तर आपल्याला एस पी एमध्ये पर्टिक्युलर कोणतीही एस पी ए बल्कमध्ये रिस्पॉन्सिबल पर्सन चेंज करायचे असेल तर ते आपण कसे करू शकतो. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एस पी एच्या लिस्ट व्ह्यूमध्ये जायचं आहे. जेव्हा आपण लिस्ट व्ह्यूमध्ये जाऊ तिथे आपल्याला सगळे S P A at one point दिसतात. इथे वरती आपण क्लिक करून सर्व एस पी ए एकसाथ सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, जसे आपले एस पी ए सिलेक्टेड झाले त्यानंतर इथे सिलेक्ट ॲक्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे चेंज रिस्पॉन्सिबल पर्सनचा ऑप्शन येतो. जेव्हा आपण चेंज रिस्पॉन्सिबल पर्सनवर क्लिक करतो आपल्याला रिस्पॉन्सिबल पर्सन ॲड करण्यासाठी ऑप्शन येतो. फॉर एक्झाम्पल आपण रिस्पॉन्सिबल पर्सन इथे सिलेक्ट केला तर तो रिस्पॉन्सिबल पर्सन इथे ॲड होतो. जेव्हा आपण ह्या पर्टिक्युलर अप्लायवर क्लिक करतो तेव्हा पर्टिक्युलर एस पी एचे responsible person at one time change होऊन जातात. फॉर एक्झाम्पल आपण इथे रिस्पॉन्सिबल पर्सन पाहूया. रिस्पॉन्सिबल पर्सन आपण इथे पाहू शकतो की एस पी एचे ॲट वन टाईम चेंज झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला बल्कमध्ये रिस्पॉन्सिबल पर्सन्स चेंज करायचे असतील किंवा काही ॲक्टिव्हिटी बल्कमध्ये करायची असेल तर तुम्ही लिस्ट व व्ह्यूमध्ये येऊन सर्व S P A at one point select करून बल्कमध्ये डेटा ट्रान्सफर करू शकता किंवा ॲक्टिव्हिटी परफॉर्म करू शकता.